श्री स्वामी समर्थ. तर आज मी घेतला आहे फ्रीज साफ करायला. म्हटलं चला फ्रीज साफ करूया, खूप दिवस झाले करायचं होतं. आणि त्याचबरोबर तुम्हाला एक सुंदर कथा सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला बोर होणार नाही आणि तुम्हाला कंटाळा येणार नाही आणि तुम्हाला एक छान कथा ऐकायला मिळेल. तर कथा सुरू करण्यापूर्वी सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर एका छोट्याशा गावामध्ये एक छोटा मुलगा राहत होता. तो शाळेतही जायचा आणि खूप हुशारही होता. मुलगा आळशी होता. त्याला वेळेमध्ये अभ्यास करायला आवडत नसे. अभ्यास म्हटलं की त्याला कंटाळा यायचा. अभ्यासाचा टाळाटाळ करणं हा त्याचा स्वभाव झालेला होता. हळूहळू त्या गावातील लोक त्याच्याकडे आळशी म्हणून पाहू लागले. शाळेमध्येही त्याचे मित्र, शिक्षक त्याला आळशी आणि बिनकामाचा समजू लागले. ही गोष्ट त्या मुलाला सुद्धा कळत होती, पण त्याच्या स्वभावामध्ये जो काही आळस होता तो दूर करू शकत नव्हता. त्याला सर्व काही समजत होतं, आपल्याला आळशी म्हणतायत, पण त्याचा स्वभाव जो बनला होता तो त्यातून बाहेर पडत नव्हता, त्याला पडता येत नव्हतं. एक दिवस त्या गावामध्ये एक साधू आला. गावातील लोक त्या साधू महाराजाकडे आपली समस्या घेऊन जात होते. साधू महाराज त्या गावातील व्यक्तींना त्या समस्येमधून बाहेर काढण्यासाठी मार्ग दाखवत होते. ही गोष्ट त्या मुलाने ऐकली होती की साधू महाराज गावामध्ये आले आहेत आणि प्रत्येक समस्यांचं उत्तर हे त्यांच्याकडे असते. तर त्याने विचार केला की आपण सुद्धा आळसमधून बाहेर कसं पडावं हे विचारण्यासाठी साधू महाराजांकडे जावं. आणि तो मुलगा साधू महाराजांकडे निघाला आणि तो साधूकडे गेल्यानंतर साधू महाराजांना म्हणाला, महाराज, माझी एक समस्या आहे. माझ्या आळशीपणामुळे माझं खूप नुकसान होत आहे. माझा वेळ हा फुकट जातो हे मला कळतंय, पण साधू महाराज, माझा आळस काही दूर होत नाही आणि जो माझा स्वभाव आहे तो स्वभाव सुटत नाही. काय करावं मला हे कळत नाही. कृपया मला मार्गदर्शन करा. मी माझ्या मित्रांच्या मागे पडतोय, अभ्यासामध्ये कामामध्ये आळसपणामुळे टाळाटाळ करतोय. मला काहीतरी मार्ग सांगा. साधू महाराज त्या मुलाला बोलले की बाळा, आळस हा माणसाचा खूप मोठा शत्रू आहे. आळस केल्यामुळे जीवन खराब होते. याविषयीच मी तुला एक गोष्ट सांगतो. एका राज्यामध्ये एक माणूस राहत होता. तो खूप आळशी होता. त्याच्या आळसपणामुळे परिस्थिती एवढी गरिबीची होती की त्याला खायला अन्नसुद्धा नव्हते. कोणी त्याला कामही देत नव्हते, कोणी त्याला खायलासुद्धा देत नव्हते. पण त्या राज्याचा राजा खूप दयाळू होता आणि त्याच्या दरबारामध्ये प्रजेसाठी नेहमी दरवाजा खुला असायचा. कुठल्याही वेळेला आपल्या समस्या घेऊन राजाकडे जाण्याची मोकळी होती. त्या आळशी माणसाच्या पत्नीने त्याला राजाकडे जायला तयार केले. कसं तरी तो तयार झाला आणि पोहोचला.
एकदाचा दरबारात राजासमोर जाऊन त्यांनी आपली समस्या मांडली आणि आपल्या संपन्न राज्यामध्ये मी खूप वाईट स्थिती माझी आहे, माझ्याजवळ काम नाही, मला कोणी खायला अन्न देत नाही, माझे मित्र, गावातील लोक सर्वच माझ्या मागे मला आळशी म्हणतात आणि कोणीही मला काम देऊ नये असे सर्वांना सांगतात. कृपा करून माझे दारिद्र्य दूर करण्यासाठी काही मदत करा. महाराज ठीक आहे म्हणाले, तू आळशी आहेस किंवा नाही याविषयी आत्ता बोलून काही उपयोग नाही, गेलेली वेळ परत येत नाही. तुझे दारिद्र्य दूर करायला मात्र मी तुला एक संधी देतो. तुझ्यासाठी राजकोष खुला केला जाईल. तू घरी जा आणि सूर्यास्तापूर्वी जेवढी शक्य होईल तेवढी संपत्ती तू घेऊन जा. घरी आल्यावर मग बसून त्याने बायकोला बोलावले, संपूर्ण हकीकत सांगितली. बायको म्हणाली, मग वेळ वाया कशाला घालवता, चला चला लवकर जाऊन सोने चांदी हिरे मोती भरून घेऊन या. त्यावर तो आळशी माणूस म्हणाला, मला खूप भूक लागली आहे, मी एवढ्या दुरून आलो, जेवण करतो, थोडा वेळ आराम करतो आणि मग लगेच निघतो. सूर्यास्त होण्यासाठी भरपूर वेळ आहे आणि मग मी निघतो, असा म्हणून तो आराम करायला लागला. अर्धा तासासाठी झोपलेला तो आळशी माणूस चक्क दोन तासांनी उठला. लगेच त्याने मोठमोठ्या दोन पिशव्या घेतल्या आणि तो महालाकडे निघाला. डोक्यावरती खूप ऊन होतं, दुपारची वेळ होती. असं करत तो महालाच्या जवळपास पोहोचला. आता थोड्याच अंतरावर महाल होता. परत त्या आळशी माणसाने असा विचार केला की आता एवढ्या जवळ महाल आहे, आपण सहज महालात जाऊन पाहिजे तेवढी संपत्ती घेऊन येऊ शकतो. आता त्याने विचार केला, आता एवढं ऊन आहे आणि सूर्यास्त होण्यासाठी पण वेळ आहे, तर थोडा वेळ मी या झाडाखाली आराम करतो आणि मग निघतो. एवढ्या उन्हात जाण्याची गरज काय, महाल तर आता जवळच आहे. असं म्हणून तो आळशी माणूस झाडाला टेकून आराम करू लागला. झाडाखाली त्याला खूप थंड वाटलं, थंड हवा होती, त्यामुळे त्याला झोप कधी लागली हे कळलंच नाही. आता त्याला चक्क चार तासांनी जाग आली. तो चार तासांनी झोपेतून उठला. सूर्य मावळतीला आला होता. आता तो धावत धावत महालाच्या दिशेने निघाला. खूप जोरात तो धावत होता आणि महालाच्या प्रवेशद्वारापर्यंत पोहोचला. आता प्रवेशद्वारामध्ये पोहोचल्यानंतर आतमध्ये प्रवेश करणार तेवढ्यात दार बंद झाले. त्याने वर पाहिले तर सूर्यास्त झाला होता, सूर्य मावळला होता. आता त्याच्या भविष्यातही अंधार पसरला होता. फक्त त्याच्या आळशीपणामुळे हातात आलेली सोन्याची संधी तो गमावून बसला आणि शेवटी तो दारिद्र्यच राहिला. साधू महाराजांनी आपली गोष्ट पूर्ण करतात तो मुलगा म्हणाला, महाराज, मला माझी चूक समजली आहे, यापुढे मी कधीही आळस करणार नाही. महाराज पुढे म्हणाले, देव सर्वांना संधी देत असतो, सर्वांना सामर्थ्य देतो आणि गरीब असो किंवा श्रीमंत, प्रत्येकाला दिवसाचे चोवीस तास देत असतो. आता त्या चोवीस तासाचे आपण काय करतो आणि किती वेळ वाया घालवतो त्यावर आपलं भविष्य आकार घेत जाते. आपला आळस हे आपलं खूप मोठं नुकसान करून जाते. म्हणून आळस हा माणसाचा खूप मोठा शत्रू आहे असं म्हटलं जातं. आता इथपर्यंत तुम्हाला गोष्ट आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन स्टोरीसोबत, कथेसोबत, मोटिवेशन व्हिडिओसोबत. आता माझं फ्रीज साफ करून झालं आहे आणि तुम्हाला बोर पण झालं नसेल, तुम्हाला story आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.